चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांना लाडकी बहीणचा लाभ. डल्ला मारला कसा हे शोधण्यासाठी सुरू आहे कागदपत्रांची छाननी. लाटलेले एकवीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये राज्य सरकार परत घेणार का? लाडकी बहीण योजनेचा लाभ चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी घेतल्याची अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली आहे. दहा महिन्यांपर्यंत या लाडक्या पुरुषांना एकवीस पूर्णांक चव्वेचाळीस शतांश कोटी रुपयांचे वाटपही करण्यात आले. अधिकृत सूत्रांनी ही माहिती दिली. योजनेच्या लाभार्थीची छाननीत हा प्रकार उघड झाला. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये योजनेचा लाभ द्यायला सुरुवात झाली. लाभार्थीच्या यादीमध्ये चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषही घुसले. त्यांना कोणी घुसवले, छाननी कोणी केली आणि महिलांसाठीच्या योजनेवर पुरुषांनी डल्ला मारला कसा, त्यासाठी जबाबदार कोण, असे प्रश्नही आता निर्माण झाले आहेत. सार्वजनिक वितरण प्रणालीत उपलब्ध असलेल्या डेट्याची पडताळणी केली असता आणखीही गंभीर बाबी समोर आल्या. योजनेवरील खर्च आणि सरकारच्या तिजोरीवर ताण. सरकारला लाडकी बहीण योजनेवर वर्षाकाठी बेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करावे लागतात. तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारने ही योजना सुरू केली होती. विधानसभा निवडणुकीत त्याचा मोठा फायदा महायुतीला झाला होता. मात्र त्यामुळे राज्य सरकारच्या विविध विकास कामांना मोठ्या प्रमाणात फटका बसला. लाखो ज्येष्ठ नागरिक महिलांनीही घेतला लाभ. पासष्ट वर्षे वयावरील व्यक्तींना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही असा नियम आहे, कारण त्यांना राज्य सरकारच्या इतर योजनांचा आर्थिक लाभ दिला जातो. असे असतानाही पासष्ट वर्षे वयावरील दोन लाख सत्याऐंशी हजार आठशे तीन वयोवृद्ध महिलांनी या योजनेचा लाभ उचलला असे निदर्शनास आले आहे. त्यांना दहा महिन्यांपर्यंत चारशे एकतीस कोटी सत्तर लाख रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा झाले. आता हे लाभार्थी गाळले जातील, त्यामुळे सरकारचे वर्षाकाठी पाचशे अठरा कोटी रुपये वाचणार आहेत. आठ लाख कुटुंबांतील दोनपेक्षा अधिक महिलांना लाभ. एका कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांना योजनेचा लाभ दिला जाणार नाही असा नियम असताना एकाच कुटुंबात दोनपेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतल्याची सात लाख सत्त्याण्णव हजार सातशे एक्कावन्न प्रकरणे समोर आली आहेत. अशा प्रकरणांतील महिलांना लाभार्थीच्या यादीतून वगळण्याबाबतचा निर्णय अद्याप झालेला नाही, पण त्यांना आतापर्यंत एक हजार एकशे शहाण्णव कोटी बासष्ट लाख रुपये मिळाले. पुरुष असूनही महिलांची नावे. आणखी एक धक्कादायक म्हणजे दोन लाख छत्तीस हजार शून्य एक चार लाभार्थी असे आहेत की ज्यांच्या नावांबद्दल असा संशय आहे की पुरुष असूनही त्यांनी महिलांची नावे देऊन लाभ घेतला असावा. त्याची छाननी करण्याचे काम सध्या सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले. चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुष योजनेचा लाभ घेत होते असे निदर्शनास आल्यानंतर आता त्यांचे दरमहा पंधराशे रुपये मानधन बंद करण्यात आले आहे. पूर्णतः अपात्र असताना या पुरुषांना देण्यात आलेले पैसे सरकार परत घेणार का, असा प्रश्नही निर्माण झाला आहे. प्रदान केलेल्या माहितीमध्ये एकूण किती महिला लाभांपासून वंचित राहणार आहेत याचा थेट आकडा दिलेला नाही, परंतु काही गटांचा उल्लेख आहे ज्यांना भविष्यात योजनेतून वगळले जाण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांना लाभांपासून वंचित राहावे लागेल.
एक. पासष्ट वर्षांवरील वयोवृद्ध महिला. पासष्ट वर्षांवरील दोन लाख सत्याऐंशी हजार आठशे तीन महिलांनी योजनेचा लाभ घेतला आहे. नियमानुसार त्यांना हा लाभ मिळणार नाही, त्यामुळे त्या वगळल्या जातील. दोन. एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिला. एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतल्याची सात लाख सत्त्याण्णव हजार सातशे एक्कावन्न प्रकरणे आहेत. त्यांना वगळण्याबाबत अद्याप निर्णय झालेला नसला तरी नियमानुसार त्यांना लाभ मिळणार नाही. या आकडेवारीनुसार किमान दोन लाख सत्याऐंशी हजार आठशे तीन महिला पासष्ट वर्षांवरील आणि संभाव्यतः सात लाख सत्त्याण्णव हजार सातशे एक्कावन्न महिला एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त भविष्यात योजनेच्या लाभापासून वंचित राहतील. मात्र एकूण असा एकत्रित आकडा दिलेला नाही आणि पुरुषांनी महिलांची नावे वापरून लाभ घेतल्याच्या प्रकरणांमध्ये खऱ्या महिलांचा सहभाग किती आहे हे स्पष्ट नाही. लाडकी बहीण योजनेत अपात्र ठरवण्यात आलेल्या महिलांची संख्या वेळोवेळी बदलली आहे आणि नवीन आकडेवारीनुसार ती वाढत असल्याचे दिसते. मिळालेल्या माहितीनुसार सुरुवातीला पाच लाख महिला अपात्र ठरवण्यात आल्या. जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये छाननी सुरू झाल्यानंतर सुमारे पाच लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आले होते. यामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या दोन लाख तीस हजार लाभार्थी, पासष्ट वर्षांवरील एक लाख दहा हजार महिला आणि चारचाकी वाहन असलेल्या एक लाख साठ हजार महिलांचा समावेश होता. नवीनतम आकडेवारीनुसार सव्वीस पूर्णांक चौतीस शतांश लाख महिला अपात्र. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या माहितीनुसार एकूण सव्वीस पूर्णांक चौतीस शतांश लाख महिलांना या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आले आहे. यामध्ये काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे किंवा काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे नमूद केले आहे. भविष्यात आणखी वाढण्याची शक्यता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूर्वी सांगितले होते की अपात्र महिलांची संख्या दहा ते पंधरा लाखांपर्यंत जाऊ शकते. यावरून असे दिसते की छाननी जसजशी पुढे सरकत आहे तसतशी अपात्र ठरवण्यात आलेल्या महिलांची संख्या वाढत आहे. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.